डी के टी ई संस्थेचे स्नेहसंमेलन हे इचलकरंजीच्या आकर्षणाचा विषय आहे. दरवर्षी विविध विषयातून डी के टी ईचे विद्यार्थी भारतीय संस्कृती आणि परंपरेचे दर्शन राजवाड्यामध्ये घडवितात. जयोस्तुते दोन हजार पंचवीस स्नेहसंमेलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ढोल पथकाने मानवंदना देऊन मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आली. यावर्षीच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज विक्रमसिंह मोहिते यांच्या हस्ते शिवरायांच्या चित्रफलकांचे अनावरण करण्यात आले. डी के टी ईमध्ये दिनांक एकोणीस व वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान डान्स शो, व्हरायटी शो, रक्तदान, जिनियस, फोटोग्राफी, फिशपॉन्ड अशा भव्य कार्यक्रमांबरोबरच विविध स्पर्धात्मक कार्यक्रम आयोजित केले आहेत. यावेळी शिवजयंतीनिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात सुमारे शंभरहून अधिक विद्यार्थी व स्टाफ यांनी रक्तदान केले. डी के टी एचा ट्रॅडिशनल डे अर्थात पारंपरिक पोशाख दिन हा वेगवेगळ्या कलाकृतीतून संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात भव्य अशा मिरवणुकीने आणलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून शिवगर्जना ढोलपथकाने मानवंदना देऊन करण्यात आली. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वाद्याबरोबरच लेझिम, हलगी व मर्दानी खेळांचे दर्जेदार प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी विविध वेशभूषेमध्ये जसे की छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, साधू, संत, दाक्षिणात्य वेशभूषा इत्यादी विविध वेशभूषांचे विद्यार्थ्यांच्या मार्फत सादरीकरण करण्यात आले. दरवर्षी विविध विषयातून डी के टीचे विद्यार्थी भारतीय संस्कृती आणि परंपरेचे दर्शन घडवितात आणि कौतुकाची थाप मिळवितात. सदर कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर रवी आवाडे, मौसडी मौसमी आवाडे, सानिका आवाडे व सर्व ट्रस्टी यांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी डायरेक्टर प्राध्यापक doctor L S Admute, deputy director doctor U J Patil, social dean प्रा प्राध्यापक एस जी कानिटकर, प्राध्यापक A V Shah, doctor A R Balwan, प्राध्यापक यू ए यू अवसरे, विद्यार्थी प्रतिनिधी यश पाटील, श्याम कोरवी, सौरभ शहा, पार्थ लाड यांचेसह सर्व डीन्स, विभाग प्रमुख, स्टार स्टाफ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. news aakhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.